छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवंदन. बीड शासकीय विश्रामगृह येथे सामाजिक न्यायाचे अग्रदूत, आधुनिक भारतात आरक्षणाच्या कल्पनेचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या महान कार्यास आणि विचारांना विनम्र अभिवंदन करण्यात आले. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात लोकशाहीर पत्रकार संघाचे स्थापक अध्यक्ष वैद्य सर आणि अण्णाभाऊ साठे महिला विकास मंडळाचे अध्यक्ष गोरख दशरथ थोरात, तसेच कैलास कुंभार, पत्रकार चंद्र अडागळे, जान्हवी तुसांबड आणि उपस्थित मित्रमंडळ प्रेम धुरंधरे, सोनू थोरात, पवन ढवळे यांची उपस्थिती होती. Jan jagruti news, बीड.
आज आपण इथे जमलेलो आहोत छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि या अभिवादनपद जमलेल्या आपल्या पत्रकार बांधव आणि अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळ गोरख दशरथ थोरात हे पण आलेले आहेत आणि ते
आपण सर्व पत्रकार बांधव, श्री गोरखजी थोरात, भागवतजी वैद्य, मॅडम तुळसंबर, आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत अशा एका महान पुरुषाच्या जयंतीनिमित्त. आणि महान पुरुष आहेत छत्रपती राजर्षी शाहू महाराज. यांचा जन्म महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याचे संस्थानचे एक राजे म्हणून छत्रपती शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 साली कोल्हापूर जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात झाला होता. परंतु त्यांचं कार्य समाजातल्या प्रत्येक तळागाळातील व्यक्तींनी शिक्षण घेऊन शिक्षणाच्या माध्यमातून समाज सुधारणा करणे आणि गोरगरिबांपर्यंत समाज सुधारण्यासाठी जो काही कार्य असेल तर फक्त शिक्षण हेच वाघिणीचे दूध आहे, हे सांगण्याचं कार्य छत्रपती शाहू महाराज यांनी केलेलं आहे. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण जे सर्वजण जमलेला आहात पत्रकार बांधव म्हणून आणि न्यूज चॅनलवाले, यांचं मी एक मनापासून आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. त्यानंतर पत्रकार संस्थापक अध्यक्ष लोकशाहीर पत्रकार संघ चे भागवतराव वैद्य, मी यांच्याकडे दोन शब्द बोलण्याची संधी देत आहे.
आजच्या या राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. तर आत्ताच आमचे समाजकार्यचे मित्र कैलास कुंभार, थोरात सर आणि सर्व जमलेले पत्रकार बांधव, तर आजचा दिवस मी असं समजेल की खरंच छत्रपती शाहू महाराजांनी अनेक वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं खऱ्या अर्थाने काम त्यांनी केलेलं आहे. आणि अशा या महान ज्यांना राजश्री ही पदवी मिळालेली आहे, महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि संबंध महाराष्ट्रामध्ये अस्पृश्य खास करून लोकांसाठी त्यांनी काम चांगलं केलेलं आहे. त्याचं खरंच तर उदाहरण द्यायचं झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणाचा छंद होता आणि त्या काळामध्ये खडतर परिस्थिती मागासवर्गीयांसाठी होती आणि त्याच्यामध्ये त्यांचं मोठं शिक्षण होण्यासाठी त्यांना सपोर्ट केला आणि आज त्याच्यामुळं लोकशाही भारत खऱ्या अर्थाने घडलेलं आहे आणि त्या लोकशाही भारतामध्ये आज आपण स्वतंत्रपणे जगत आहोत. शिक्षणाचं क्षेत्र त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्या शिक्षणाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना संधी दिली आणि त्यांच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षणासाठी दारे खुली केली आणि आज आपण खऱ्या अर्थाने जर म्हणलं तर चांगल्या पद्धतीने आज जीवन जगतोय केवळ ह्या महापुरुषामुळे. जर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर शिकवलं नसतं, शिक्षणासाठी सपोर्ट केला नसता, तर आज कदाचित आपण या ठिकाणी नसतो. तर अशा महापुरुषाची जयंती साजरी करण्याचं आज पूर्ण भारतामध्ये सगळीकडे साजरी होती आणि हे भाग्य आज आपल्याला योगायोगाने मिळालं आहे. त्यामुळं आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिलेला आहे आणि प्रत्येकाने चार शब्द होईना छत्रपती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये आपण विचार मांडलेत आणि या ठिकाणी सर्वजण जमलं. मी लोकशाही पत्रकार संघाच्या वतीनं सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.